नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत धनतेरस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे प्रभावी उपाय. तर धनतेरस म्हणजे काय? तर धनत्रयोदशी या अतिशय पवित्र आणि शुभ दिवसाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी केवळ खरेदीच नाही तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा दिवस आहे. जर हे काही उपाय खास तुम्ही जर या दिवशी कराल तर तुम्हाला लक्ष्मी देवी तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीचा वर्षाव करते. तर असे काही खास छोटे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला आहे धनत्रयोदशी. या दिवशी शुद्ध तूप आणि दोन वाती दिवा लावा. हा दिवा लक्ष्मी प्रवेशासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिव्याच्या प्रकाशाने घरात सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीचा प्रभाव वाढतो. त्यावेळी तुम्ही लक्ष्मी मंत्र देखील जपू शकता. ओम श्री ह्रीं काली श्री सिद्धलक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत देखील तुम्ही दिवा लावू शकता. तसेच दुसरा उपाय आहे, या दिवशी कुबेर देवताची पूजा करणं अत्यंत फलदायी असतं. तर कुबेर हे धनाचे अधिपती मानले जाते. पांढऱ्या कमळावर कुबेराची प्रतिमा ठेवा. त्यासमोर तांदूळ, हळद, अक्षता आणि सुवासिक फूल अर्पण करा. तर मंत्रजप जो आहे तो देखील म्हणायचा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्यपथे नमः. या मंत्राचा जप करायचा आहे कुबेराची पूजा करत असताना. हा उपाय केल्याने धनसंचय वाढतो आणि खर्चावरती नियंत्रण राहते. तिसरा उपाय आहे, धनत्रयोदशीला सोनं, चांदी किंवा स्टीलची भांडी खरेदी करावे. त्या भांड्यात थोडं पाणी आणि तुळशीचं पान ठेवावं. यामुळे देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी स्थायी होतात आणि धनवृद्धी होते. हे भांडे नवीन सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. तर तुम्ही भांडी, सोनं, चांदी किंवा धान्य अशा वस्तू देखील तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता धनत्रयोदशीला.
तर आपला पुढचा उपाय आहे, या दिवशी गोमूत्र, गंगाजल आणि हळदीचं मिश्रण करून घराचा आणि मुख्य दरवाजाचं शुद्धीकरण करा. हे लक्ष्मी प्रवेशासाठी आवश्यक आहे. घर स्वच्छ, शुद्ध वातावरण आणि दिव्य प्रकाश हीच लक्ष्मीच्या आगमनाची खरी चिन्ह आहेत. तसेच आपला पुढचा उपाय आहे, लक्ष्मी आणि कुबेर यांच्या नावाने दोन दिवे लावा. धनत्रयोदशीला एका घराच्या घरामध्ये एक दिवा आतमध्ये आणि एक घराच्या बाहेर असे दोन दिवे लावा. एक घराच्या आत उत्तर दिशेला आणि एक बाहेर म्हणजेच दक्षिण दिशेला. हे दिवे धनप्रवेश आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. हे दिवे संपूर्ण रात्रभर पेटून ठेवा, चालू राहू द्या. असे केल्याने घरात सतत समृद्धी टिकून राहते. पुढचा उपाय आहे आपला, रात्रीच्या वेळी लक्ष्मी मंत्राचा जप करा. तर हा मंत्र तुम्ही अकरा अकरा वेळा म्हणा. हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे जो धनप्राप्ती, सौभाग्य आणि शांती देतो. यामुळे घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जाचा जास्त वावर होतो. तसेच धनत्रयोदशीला श्रीयंत्रासमोर तुळशीचं पान ठेवून आरती करा. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्रावरती दूध आणि मध अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे केल्याने घरातील धनवृद्धी होते आणि कर्ज देखील कमी होतात. आपला दुसरा उपाय आहे त्यानंतरचा, या दिवशी तुम्ही गरिबांना अन्न, गोडधोड किंवा कपडे दान करा. असं मानलं जातं की दान हीच खरी पूजा आहे. देवता त्याच घरात वास करतात जिथे दयाभाव असतो. तर कोणतंही कार्य करत असताना तुम्ही दान देखील केलं तर त्याचं फल देखील तुम्हाला चांगलं भेटतं. म्हणून धनत्रयोदशीला तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने थोडंफार तुम्ही दान करू शकता. धनत्रयोदशीला झाडू विकत घेऊन त्याची पूजा करा. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तर या दिवशी घेतलेला झाडू घरातील नकारात्मकता दूर करतं आणि धनसंपत्ती टिकवून ठेवतं. दरवाजाच्या ताजं तोरण बांधा. दरवाजावर आंब्याची किंवा अशोकाची पाने लावा आणि ते तोरण लावत असताना मंत्राचा जप करा, ओम लक्ष्मये नमः. याने लक्ष्मी देवीचा प्रवेश सुलभ होतो आणि घरात चैतन्य वाढतं.
लक्ष्मी प्रसन्न झाल्यावर काही चिन्ह दिसतात. तर घरात गोड सुगंध जाणवतो, मनात शांती व समाधान येतं आणि अचानक आर्थिक प्रगती घडते. घरात पक्ष्यांचं आगमन, नवीन संधी किंवा गोड स्वप्न दिसतं, हेही शुभ संकेत आहे. तर धनत्रयोदशीला असे छोटे उपाय करून तुम्ही घरामध्ये सकारात्मक वातावरण बनवू शकता. तर मित्रांनो, लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर फक्त पूजाच नाही तर मन शुद्ध आणि कृती सकारात्मक ठेवणं महत्त्वाचं आहे. धनत्रयोदस हा दिवस कृतज्ञतेचा आणि नव्या सुरुवातीचा असतो. आजच्या या दिवशी हे उपाय करून बघा आणि तुमच्या घरात लक्ष्मी मातेचं स्थान कायमस्वरूपी येऊ द्या. यामुळे असे काही खास छोटे उपाय तोडगे करून लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात करा. जर हे उपाय तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओत भेटूया नवीन आणि उपयुक्त आणि खास उपायांसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.